तर चला, राम राम मंडळी, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज बघा गावातल्या गाड्या दिसल्यात. कावर माहीत आहे का, आज थंडी कमी झाली आहे. म्हणजे रात्री थंडी लागणार झाली ती बऱ्याच लोकांना माहीत आहे. रात्री थंडी वाजणार झाली ती, म्हणून आता बी थंडी नाही रोजच्यापेक्षा. आज बरेच जण आहेत या ठिकाणी. सचिन भाई ऑटो घेऊन चालल्यात. राम राम. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण म्हाताऱ्या माणसापासून तरुणापर्यंत सर्वजण आज बाहेर आलेत. बघा, रोज तुम्हाला एक माणूस दिसणार तर आज का लय जण आहेत आपल्या मार्केटला. हो, माझी पानपट्टी बी उघडली आहे, एक साईड झाडून काढलं. हो मा म्हणजे सांगायचं इथं आज थंडी नसल्यामुळं का बरेच लोक उठले आहेत बघा आज. राम राम बुडवक. बाळासाहेब सहित आल्यात बघा. गंध लावून नाही बाळासाहेब तर आंघोळ करून सकाळ सकाळी. तर अशा पद्धतीने मित्रांनो थंडी कमी झाली आहे. उठा, व्यायाम नका करू वाटणार, जरा फिरून तीन या जाऊन बाहेर, सकाळची हवा तीन घेत जावा जरा. का माहीत आहे का, आरोग्य सर्वोत्तम धनम. आरोग्य तुमचं चांगलं असलं तर सर्व काही चांगलं आहे, नाहीतर का लय अवघड आहे बरं का. खरं सांगतो, आरोग्याची किंमत दवाखान्यात गेल्यावर कळते बघा. मी गेलतो एकदा सोयऱ्याला आमच्या बघायला. अबो पैसा जायचं जाऊन माणसाच्या मागे टेन्शन, दुःख, त्रास, टेन्शन, काळजी, ही साऱ्या गोष्टी की नाही माणसाच्या मागे राहतात. म्हणूनच म्हणता मी बी उठत जावा जरा, उठून मस्तपैकी व्यायाम बियाम करत जावा. व्यायाम जर नाही करणं होत असलं, उगं फिरावं तुम्ही ह्या रस्त्याला आपल्या, हो काय खालून जा पवाड्याच्या घरापासून आपल्या का मोडपर्यंत मस्त हिंडायचं. फ्रेश वातावरण राहते गावात. यायचं उठायचं. तुम्हाला सांगतो, मोडला बघा आज दिसल्यात, लई जण दिसल्यात आज मोडला. रोज का काही मोजकीच माणसं राहतात गावातले आपल्या, पर आज का आहेत बरेच आहेत. तुम्हाला दाखवतो चला. चला मित्रांनो, आलो मोडला आता. तर तुम्ही पाहू शकता इथं बरेच जण दिसले आहेत. राम राम भाऊ. इंदर भाऊ चालेल शेजारला राम राम करत. थंडी कमी असल्यामुळे पानपट्टीवर बी बरेच लोक दिसलेले आहेत का. हा पाच तीन बसल्यात. हेच हो, थंडी कमी असल्यामुळे बरेच जण येवले आहेत. तेव्हा तिकडं बघा महिला इथं माळी मामा बसलेत बस स्टँडमध्ये व्यायाम करत. बघा जरा आदर्श घ्या त्या माळी मामाचा. बघा बाबू गाडी उरलेली रे बाबा, चला फास्ट सर. आधीच ॲक्सिडेंट लई होऊ लागल्यात, लय काळजी घ्यावं लागते ॲक्सिडेंटच्या ह्या वातावरणामध्ये. मित्रांनो उठा. <laughs> आमचे जिमचे मालक, जिमचे म्हणजे जागेचे मालक आलेत बघा इथं आता. आज मध्ये होती शिकुटी, आज मित्रांनो बाहेर आहे शिकुटी. मला दाखवतो काय की वजन काटा तीन कुणाचाही आ कुठं दिसणार झालेत की. राम राम. आज बाहेर पेटू लाव आणि मधी आपापल्या अड्ड्यावर नाही.
लय लवकर उठता बाबा तुम्ही, आहे का नाही? उठावंच लागते. झोप येत नाही का? उगा उठावं उठता हो?
झोप येत नाही 4 वाजता.
4 वाजल्यापासून सवय की नाही अगोदरपासून? सवय आहे का अगोदरपासून? बघा, मस्त इथं जाळ लावून गरम गरम आमच्या इथं अन्नपूर्णाच्या साईडला. तर मित्रांनो चला, बोलावं, बोलत बसल्यावर बोलावंच वाटते, म्हणून का लवकर गपदिशी जिममध्ये जाऊन मस्त असं व्यायाम करतो मित्रांनो. चला, सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, सबस्क्राईब वाढलेले आहेत बरं का आपले. धन्यवाद सर्वांना. चला, वाढवत राहा, असंच सपोर्ट करत राहा आपल्या माणसाला. चला, भेटू मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये.